2025 पर्यंत शनी या राशीचे धनी होणार. कोण होणार गडगंज श्रीमंत? तुम्हालाही मिळणार का पेढे वाटण्याची संधी? श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रानुसार शनी महाराज हे नवग्रहामधील सर्वात संथगतीने प्रवास करणारा ग्रह आहेत. शनी एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी किमान 2.5 वर्षाचा कालावधी लागतो. आपल्या माहितीसाठी कर्मदाता शनीने 2023च्या जानेवारी महिन्यात तब्बल 30 वर्षांनी आपल्या स्वराशीत म्हणजेच कुंभ राशीत प्रवेश घेतला होता. 2025 पर्यंत शनी महाराज कुंभेतच स्थित असतील व नंतर मीन राशीत प्रवेश घेतील. शनी कुंभेत असेपर्यंत म्हणजे पुढील 6 महिने काही राशींसाठी अत्यंत शुभसिद्ध होऊ शकतात. या राशींच्या मंडळीच्या नशिबाला वेगळीच चमक व झळाळी मिळू शकते. धन दौलतीत प्रचंड वाढ होऊन या मंडळींना समाजात भक्कम स्थान निर्माण करता येऊ शकते. अशा या नशीबवान राशी कोणत्या व त्यांना 2025 पर्यंत नेमका कसा फायदा होऊ शकतो हे पाहूया. 2025 पर्यंत शनी महाराज या राशींचे ठरतील धनी. कुंभ रास. कुंभ राशीच्या मंडळीसाठी शनिदेवाचे भ्रमण हे लाभदायक असणार आहे. आपल्या राशीचे स्वामीच शनी महाराज असल्याने आपल्याला या कालावधीत आपसुकच गोष्टी मनाप्रमाणे घडत असल्याचे जाणवेल. शनीने आपल्या राशीत लग्नस्थानी शश राजयोग साकारला आहे. आपल्याला या कालावधीत हा राजयोगच समाजात मान सन्मान मिळवून देऊ शकतो. या कालावधीत आपल्याला आर्थिक प्रगती साधता येईल. पूर्वीपेक्षा धनसंचय वाढेल. तुम्हाला स्वतःलाच जाणवेल की तुम्ही तुमचे ध्येय पूर्ण करण्यासाठी प्रचंड मेहनत घेत आहात. शनी तुम्हाला या कर्माची फळं नक्कीच देऊ करतील. विवाहित लोकांसाठी हा कालावधी गोडी गुलाबीचा असणार आहे, तर अविवाहित मंडळी नात्यात काही पावले पुढे जाऊ शकतात. मकर रास. शनिदेवाचे कुंभ राशीत भ्रमण हे मकर राशीचं मंडळीसाठी शुभसिद्ध होऊ शकते. शनिदेव आपल्या राशीच्या धनअभावी भ्रमण करत आहेत, तसेच आपल्या राशीचे स्वामीसुद्धा आहेत. आपल्याला पुढील 6 महिन्यामध्ये वेळोवेळी आकस्मिक धनलाभ प्राप्त होऊ शकतो. नोकरदार मंडळींना आर्थिक मिळकतीचे एकाहून अधिक स्रोत लाभतील. नशिबाची साथ लाभेल. या कालावधीत आपल्याला अडकून पडलेले धन परत मिळू शकते. या काळात स्पर्धा परीक्षामध्ये आपल्याला अपेक्षित यश लाभू शकते. आपल्या वाणीचा प्रभाव महत्त्वाचा असेल, त्यामुळे अनेकावर प्रभाव टाकू शकता. पण आपल्याला रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष मेहनत घ्यावी लागू शकते.
मिथुन रास. 2023मध्ये शनीच्या गोचरणानंतर मिथुन राशीची साडेसाती संपुष्टात आली होती. त्यामुळे साधारण मागील 1.5 वर्षापासून सुद्धा शनीच्या कृपेने मिथुन राशीचे अच्छे दिन चालू आहेत. शनी आपल्या राशीच्या भाग्यस्थानी भ्रमण करत आहेत. त्यामुळे पुढील कालावधीत सुद्धा आपल्याला नशिबाची तगडी साथ मिळू शकते. जर आपण नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर तुमची इच्छा पूर्ण होण्यास नशिबाची साथ लाभेल. आपल्याला धार्मिक व मंगल कार्यामध्ये सहभाग घेता येईल. या कालावधीत आपल्याला परदेश यात्रेचा योग आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.